हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? Savita's Kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. रोज डब्यासाठी काय बनवायचं सुचत नाही. पातळ भाज्या बनवाव्या तर त्या डब्यातून सांडल्या जातात. तर मग आज आपण अशीच एक सोपी भाजी बनवणार आहोत, ती म्हणजे flower बटाट्याची सुकी भाजी. चला मग जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवले. कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झाले की याच्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून घेऊ. जास्त काही मसाले न वापरता एकदम आपण साध्या व सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकून घेऊया 4-5 आणि लगेचच बारीक चिरलेला कांदासुद्धा घालून घेऊया. थोडंसं परतवून घेऊ. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊ आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. कांदा थोडासा ब्राऊन होत आला की आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला बटाटा घालून घेऊया. बटाट्याच्या साली काढून बारीक चिरून घेतलाय आणि त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला फ्लॉवरसुद्धा घेऊया. मी ते पाव किलो फ्लॉवर घेतला आणि त्यासाठी एक बटाटा घातलेला आहे आणि मिक्स करून घेऊया. आता फ्लॉवरची भाजी म्हटल्यावर वाटाणे तर झालेच पाहिजे. त्यासाठी मी ते फ्रोझन वाटाणे वापरते. तुम्ही ताजे वाटाणे वापरलात तरी चालेल. फ्रोझन वाटाणे घालते मी साधारण अर्धी वाटी आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आपण ही भाजी वाफेवरच शिजवणार आहोत, पाणी अजिबात घालायचं नाहीये. पूर्णपणे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. व्यवस्थित परतवून झाले की आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि 5 मिनिटांसाठी स्लो गॅसवरच शिजायला ठेवूया. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय भाजी थोडी प्रमाणात शिजली गेली. पुन्हा एकदा परतवून घेऊया.
आता याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालूया, 1 चमचा लाल तिखट, हे घरचंच लाल तिखट आहे, 1 चमचा लाल तिखट घातले आणि मिक्स करून घेऊया. फक्त घरचेच मसाले वापरलेत, एक्स्ट्रा काही मसाले मी वापरले नाहीत. बघू शकताय, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपण प्लेट ठेवून एक 5 मिनिटासाठी शिजवून घेऊया. त्यानंतर बघू शकताय भाजी पूर्णपणे शिजली गेली आहे आणि पाणीसुद्धा व्यवस्थित सुटलेलं सुद्धा आहे मीठ घातल्यामुळे. एक्स्ट्रा पाणी घालण्याची गरजच नाही. जर वाटलंच तर तुम्ही थोडंसं पाणी शिंपडू शकताय. आता मी थोडीशी धनिया पावडर घातले आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि किसलेलं खोबरं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता इथे तयार झाली आपली सुकी भाजी, फ्लॉवर बटाट्याची भाजी, मस्तच. तर ही तुम्ही डब्यासाठी नक्कीच बनवू शकताय सुकी भाजी, आणि चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.